नमस्कार मी पायल एसबी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे नागपूरमध्ये घडलेल्या घटनेचा मी पूर्ण तीव्र शब्दामध्ये निषेध आणि धिक्कार या ठिकाणी करतो अशा शक्ती ज्या डोकं वर काढत आहेत निश्चितपणे त्याचा बंदोबस्त सरकार या ठिकाणी करेल मला सांगितलं पाहिजे की माननीय मुख्यमंत्री महोदय अत्यंत बारकाईने या सर्व विषयावरती लक्ष ठेवून आहेत आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः या सर्व गोष्टी बघतात परंतु ज्या पद्धतीने आहे हे निश्चितपणे भयावहक आहे आणि याचा बंदोबस्त शासनाने त्वरित केला पाहिजे नक्कीच पण आता चंद्रशेखर बावनकुळे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर नागपूरला तातडीने रवाना झालेले आहेत तिथली परिस्थिती एकंदरीत कशी वाटते आणि नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल कारण अफवा जे आहेत त्या वारंवार त्या ठिकाणी पसरवल्या जात आहेत असं चित्र दिसतो माझी समाजाला विनंती आहे की अशा पद्धतीने अफवावरती विश्वास ठेवू नये त्यांनी वातावरण आता सिच्युएशन पूर्ण कंट्रोलमध्ये अनेक लोक ताब्यात घेतलेले आहेत त्यामुळं पुढं काही होईल असं आता वाटणार नाही कारण की पूर्ण कायद्याने तिथं पूर्णपणे शांतता प्रस्थापित केलेली सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रामुख्याने <coughs> या गोष्टी पसरवल्या जातात आज देखील एक सांताक्रुज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांच्याविषयी विषयी आक्षीपार पोस्ट ही पोस्ट केली जाते महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज यांना श्रद्धास्थानी मानलं जातं आणि आहे नाही आता ह्या या, या गोष्टी फार भयंकर आहेत आणि हे तर होत नाही अशा प्रकारचं चित्रडोयासमोर आहे मी काल एक जालन्यामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचं पोस्टर काढताना एक युवक या ठिकाणी बघितला आणि तो अक्षरशः छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा पोस्टर वर चढून काढून फाडून टाकायचा प्रयत्न करतो आणि एक मुलगा त्याला वाचवायचा प्रयत्न करतो म्हणजे त्या मुलाला तर अशा पद्धतीने जर होत असेल तर राज्यातलं कायदा आणि सुव्यवस्था गंभीर होईल असं वाटतंय औरंगजेबाच्या कबरीबाबत सरकारची शंभर शु, टक्के जनभावना आणि जनमानसाची भावना हीच आहे की आता ज्या पद्धतीनं संभाजी महाराजांचा छळ झाला त्या पद्धतीनं औरंगजेबाची कबर आता आमच्या भागात नको परंतु काढण्यावरतीच आता कुठेतरी लक्षात घेता निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री मोदय माननीय एकनाथजी शिंदे साहेब माननीय अजितदादा या संदर्भात निर्णय घेतील जनभावना सोबत सुद्धा जावं लागणार महागाई असेल बेरोजगारी असेल या सगळ्या गोष्टी राज्यात सुरू असताना या, या, या कबरीच्या मागे औरंगजेबाच्या मागे आडून आडून म्हणजे बसण्याचं काम जे आहे ते सत्ताधारी करतात असं विरोधकांचा आरोप आहे विरोधकांना हे आरोप करावाच लागतील कारण की आता त्यांच्या हातात काही राहिलं नाही परंतु हा वाद जो आहे तो तुम्ही विचार करा की ज्या और कुरुकर्मा औरंगजेबाने और और संभाजी महाराजांचे अतोनात छळ केला तरुण पिढी कशी पाहू शकल त्यांच्या कबरीकडं त्यामुळे हे हटवलं पाहिजे हे सर्वांचं मत आहे आणि हे मुसलमान सुद्धा मागणी करतात इतिहासाचा प्रयत्न होतोय का नाही असा अजिबात नाही अजिबात नाही पण इतिहासकार असंही म्हणत की ते औरंगजेबाची कबर कुठेतरी नाही असे असे शक्तीस्थळ आम्हाला नको नाही शक्तीस्थळ ठरू शकतात की जो महाराष्ट्रावर चालून आला त्याचं कबर इथेच गाडली हे त्याचं प्रतीक आहे हे असंच राहावं आणि इतिहास लोकांपर्यंत असं देखील काही जणांचं मत आहे त्यांचा एक कण सुद्धा आमच्याकडनं खबरच काय एक कण सुद्धा आमच्याकडनं माननीय मुख्यमंत्री महोदय बारकाई से ध्यान दे रहे माननीय मुख्यमंत्री उसके ऊपर ध्यान रखे है और अभी सिचुएशन पूरी अंडर कंट्रोल है माननीय बावन साहब वहाँ गए बाकी माननीय मुख्यमंत्री महोदय इसके ऊपर ज्यादा बोल सकते हैं मैं कुछ नहीं बोल सकूँ खबर को लेके जिस तरह से महाराष्ट्र में बयानबाजी हो रही है किस तरह से देखते हैं नहीं देखिए आप जानते हो सभी इतिहास जानते हो कि जिस तरह से औरंगजेब ने शासन किया है और वो जो छत्रपति शिवाजी महाराज के घराने के ऊपर जो अत्याचार उन्होंने किए ये कोई भी सहन शिव प्रेमी सहन नहीं कर सकता आप भी नहीं कर सकते हम भी नहीं कर सकते अब ये संभाजी महाराज के पिक्चर के माध्यम से और बातें सामने आई तो युवकों का खून खोला है और मुझे लगता है कि कब्र वहां से हटानी चाहिए में नहीं चाहिए। हो शासनाने हे लवकर लवकरात लवकर काढलं पाहिजे शासनाने जल्दीशी जल्दी खबर कोणी काढला पण शिवाजी महाराजांनी तो, तो इतिहास आम्हाला त्यांचा कण पण आम्ही खबरच काय कण सुद्धा आम्हाला नको एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद